पंचेचाळीस किलो फायनल प्रारंभ झालेला आहे. हरी मेहत्रे हा पैलवान लाल कास्ट्यूम परिधान केलेला, तर सार्थक मालुसरे हा ब्ल्यू कास्ट्यूम मध्ये लढतोय. पन्नास किलो आर्यन राजीवडे आणि अथर्व तोर तयार रहा, आपली कुस्ती यानंतर होणार आहे, नोंद घ्या.
पंचेचाळीस आहे ना?
हा आली आली,
ते काय ह्या ऐका, हे सांगा ना, ते आडनाव सांगा मला पटकन.
पंच्याहत्तर ऐंशी मालुसरे. पंचेचाळीस किलोची फायनल कुस्ती चालू आहे. पुणे मल्लसम्राट केसरी फायनल लढतीसाठी ओंकार शिंदे राजगड रेड कॉस्ट्यूम आणि युवराज खोपडे भोर ब्ल्यू कॉस्ट्यूम अशी फायनल लढत होईल पुणे मल्लसम्राट केसरी कुस्ती स्पर्धेसाठी. पहिल्या फेरीच्या समाप्तीनंतर गुणफलक शून्य एक असा गुणफलक, तीस सेकंदाची विश्रांती.
पन्नास किलो आर्यन राजीवडे तयारा. अथर्व तौर. चुरशीची कुस्ती चालू आहे. पंचेचाळीस किलोची फायनल कुस्ती. सचिनजी खांदवे सर त्या कुस्तीवरती. अरे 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 विसल विसल वाजली की थांबायचं.
पाठवू का तुम्हाला?
नाही नाही, हे बसायचं मग बसण्या बसण्या मलाच माहित नव्हतं तर मी काय मा- तू एक हे कर की कुणाला विचार की नानानी कुणाला बोलावलं का नाही बोलावलं.
तुमच्या माहितीसाठी पाठवून ठेवते, माहितीसाठी. गेल्या गेल्या वेळी तुम्ही मला प्रमोटच केलेलं ना आखाडा प्रगती दत्तवाडीची आपली.
हो, पण आता म- मलाच काय माहित नव्हतं, मी तुला कसं काय म्हणू? आता तू सोडून समज मी कुणालाही बो- बोलावलं असं दाखव कुणाला कोणी बी एकाने मला सांगू दे.
मी बोलवणार तुमच्याकडून घेईन मी. आपलं उलट आहे, तुम्ही मला मी बोलवणार तुम्हाला. काय
हा, मग मला ये- मला ये- ऐक.
पण
एक जण कोचिंग करा पलीकडे, एकच जण कोचिंग करा.
आपला जीव आहे हो.
मलाच माहित नव्हतं तर मी
शेवटच्या काही सेकंदाचा खेळ बाकी राहिलेला आहे. वेळेची समाप्ती. संपलेल्या कुस्तीमध्ये ब्लू कॉस्ट्युम परिधान केलेला पैलवान सार्थक मालुसरे विजयी. पन्नास किलो चला आर्यन राजीवडे फर्स्ट कॉल. अरे अथर्व तौर ब्ल्यू सेक फर्स्ट कॉल. कुस्तीला प्रारंभ करा सर. पन्नास किलोची फायनल सुरू झालेली.
कुठला आहे मालुसरे? कुठला आहे?
ते नाही मला माहित.
चुरशीची आणि अत्यंत काटा कुस्ती चालू आहे. पन्नास किलो वजन गटाची फायनल. या गटामध्ये पैलवान रणजित भाऊ मोहोळ, उपाध्यक्ष पुणे कुस्ती महासंघ यांच्याकडून मानाची पुणे कुमार केसरीची गदा ठेवण्यात आलेली आहे. कोण होणार या गदेचा मानकरी याचा फैसला या कुस्तीमधून लागणार आहे. पाच हजार रुपये रोख रक्कम सौजन्य पुरुषोत्तम जयस्वाल, उद्योजक, सामाजिक कार्यकर्ते आणि द्वितीय क्रमांकासाठी चार हजार रुपये इनाम रोहित दादा सुतार, उद्योजक, सामाजिक कार्यकर्ते यांच्या वतीने बक्षीस ठेवण्यात आलेली आहे. आणि रणजित भाऊ मोहोळ यांच्या वतीने कुमार केसरीची गदा.
तौर टी ए नाही टी ए यू R
हे बघा, त तला एक काना आणि वर दोन मात्रे आणि र,
तला तला काना.
दोन मात्रे आणि र, असं तौर. पन्नास kilo Omkar Koli red, Swapnil Shelar blue, दोघांनी लगेच तयार राहा. साठ किलो सौरभ पिंगळे रेड आणि श्रेयस तनपुरे ब्ल्यू तयार राहा. कोण जिंकला? कोण जिंकला? रेड का?
नाही नाही, बाय.
गुण सांगा. लाल चार, निळा आठ, चार आठ असा गुणफलक. पन्नास किलोची कुमार केसरी गदेसाठी चाललेली ही लढत आहे. रणजित भाऊ मोहोळ, उपाध्यक्ष पुणे कुस्ती महासंघ यांच्या वतीनं ही सुंदर देखणी गदा ठेवण्यात आलेली आहे. धोकादायक स्थितीवरती गेलेली कुस्ती आहे. तीस सेकंदाची विश्रांती, पहिली फेरी समाप्त झालेली. पंचावन्न साठ किलो, सत्तर किलो, पासष्ट किलो वजन गट. कृष्ण हरणावर रेड, प्रथमेश कोळपे ब्ल्यू तयार राहा. गुणफलक चार दहा, लाल चार, निळा दहा. चला चुरशीची अशी चाललेली कुस्ती, दोन गुणांची कमाई केलेली चुरशीची कुस्ती, पुन्हा दोन गुणांची कमाई. झोळी डावाची पकड केलेली आहे. दरम्यान पुन्हा कुस्ती खडाखडी. लाल चार निळा बारा, चार बारा असा गुणफलक. पन्नास किलोची फायनल. कोण होणार कुमार केसरी गदेचा मानकरी? धोकादायक स्थिती. वा, ऑल इंडिया चॅम्पियन पैलवान संजयजी दाभाडे यांचा तो पठ्ठा विजयी झालेला आहे. सह्याद्री कुस्ती.